Sarva Pitru Amavasya दोन हजार पंचवीस. सर्व पितृ अमावस्येला हे पाच सोपे वास्तू उपाय करा, सर्व प्रकारचे पितृदोष दूर होतील. हिंदू धर्मात पितृपक्ष हा असा काळ मानला जातो ज्यामध्ये पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष उपाय केले जातात. सोळा दिवसांचा हा संपूर्ण काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी समर्पित आहे. तो सर्व पितृ अमावस्येने संपतो. ज्योतिषशास्त्रात अशी मान्यता आहे की या दिवशी अशा लोकांचे श्राद्ध केले जाते ज्यांच्या तारखेबद्दल अचूकपणे माहिती नाही. जरी तुम्ही काही कारणास्तव श्राद्ध करायला विसरलात तरी या दिवशी केलेले श्राद्ध पूर्वजांना मोक्ष देऊ शकते. जर आपण वास्तूवर विश्वास ठेवला तर या दिवशी घेतलेले काही सोपे उपाय तुमच्या जीवनात आनंद आणू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर या दिवशी काही विशेष उपाय केले तर घरात चालणारी नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि पितृदोषचा प्रभाव कमी होऊ शकतो. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. पिंपळाचे झाड हे पूर्वज आणि देवांचे निवासस्थान मानले जाते. सर्वोत्तम वास्तू उपाय म्हणून सर्व पितृ अमावस्येला संध्याकाळी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता राहत नाही. इतकेच नाही तर असे केल्याने तुमचा पितृदोष दूर होण्यास मदत देखील होते. जर तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केले तर तुम्ही सर्व पितृदोषांपासून मुक्त होऊ शकतात. मुख्य प्रवेशद्वारावर चार मुखी दिवा ठेवा. घराचा मुख्य दरवाजा नेहमीच ऊर्जेचा प्रवेशद्वार म्हणून पाहिला गेला आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी मुख्य दारावर चार मुखी तुपाचा दिवा लावला तर पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर चार मुखी दिवा लावणे खूप शुभ मानले जाते, कारण ते चारही दिशांना प्रकाश पसरवणारा दिवा असल्याचे म्हटले जाते. असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि पितृदोष दूर होतो. कावळे आणि गायींना अन्न द्या. ज्योतिषशास्त्रानुसार कावळे पूर्वजांचे दूत मानले जातात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पहाटे कावळ्यांना अन्न आणि पाणी दिले आणि गायीला गूळ आणि रोटीही खाऊ घातली तर तुमच्या घरातील सर्व वास्तू आणि पितृदोष दूर होऊ शकतात असे मानले जाते. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद राहतात आणि कुटुंबातील सर्व त्रास दूर होतात.
घराच्या दक्षिण दिशेने तुपाचा दिवा लावा. दक्षिण दिशा ही यम आणि पूर्वजांची दिशा मानली जाते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावला आणि पूर्वजांच्या शांतीसाठी प्रार्थना केली तर पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. जर तुम्ही दिव्यासोबत काही कापूरचे तुकडे लावले तर तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. हा उपाय पूर्वजांना प्रसन्न करतो आणि घराचे सर्व नकारात्मक प्रभाव दूर करतो. घराच्या ईशान्य कोपरा स्वच्छ करा. घराचा ईशान्य कोपरा देवाचे स्थान मानला जातो आणि सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्याच दिवसापासून शारदीय नवरात्र सुरू होते. म्हणूनच जर तुम्ही त्या दिवशी घराचा ईशान्य कोपरा म्हणजेच ईशान्य दिशा स्वच्छ केली तर तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होऊ शकतात. इतकेच नाही तर पूर्वज देखील या उपायाने प्रसन्न होतात आणि घरात समृद्धी राहते. जर तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी येथे सांगितलेले वास्तू उपाय करून पाहिले तर तुमच्या घरातील सर्व पूर्वज दोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा वास करते.